नाद करते काय ओनली वन टमाटा बघायला यावंच लागतंय.
होय. इथं घेऊ. हम्म. हम्म.
नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे या यूट्यूब चॅनेल मधील तुम्हा सर्वांचं मी मनापासून सरस स्वागत करतो. आज आपण समाधान पवार आपण यांच्याशी दोन शब्द बोलणार आहोत किंवा आपण ह्या टमाट्याचे जे लावण आहे ते हिच्या त्याच्याबद्दल काही आपण माहिती घेणार आहोत. कारण अशा माहिती साधारणतः कमीमध्ये मिळते, कारण आता सध्या ह्या प्लॉटमध्ये टमाट्याचा रेट जे वाढलेला आहे, मार्केट आहे हे सध्या मार्केटमध्ये जर जवळजवळ मला वाटतं पन्नास रुपये साठ सत्तर रुपये काय तर किलोच्या दरात आहे. आता ह्यानं प्लॉट सांभाळा आपण विचारून घेऊया की लावण किती मधले आहे काय आणि मल्चिंग करून किती दिवस झाले की बाबा आपण फवारणी काय, अशा काय गोष्टी विचारूया. नमस्कार, आपलं नाव सांगा, खटकन बोला
नमस्कार. समाधान पवार.
दादा. लावण कशी कशी काय नेमकं काय काय सांगता आमच्या प्रेक्षकांना?
काय म्हणजे खत टाकून आपलं हे केलेलं आहे. एक तारखेची लावण आहे, मेची एक तारीख.
हम्म हम्म मेची एक तारखेची लावण, मग त्या मेच्या टायमाला पाण्याची व्यवस्था कशी केली का, पाणी वगैरे होतं का?
हम्म. हम्म. पाणी होतं, पाण्याचं काय
ह्याचे जे आपण तुम्ही ते रोप तयार करून लावले का ताणून लावले?
नाही नाही, नर्सरीमध्ये आणून लावलं.
नर्सरी हा कोणत्या नर्सरीमधून आले?
हम्म. तिथल्या आपल्या कारंबा.
कारंबा. त्या नर्सरीचं काय मालकाचं वगैरे नाव किंवा काय?
काय ना गायकवाड.
गायकवाड आहेत का?
हम्म.
बरोबर बरोबर, ठीक, धन्यवाद. मग नंतर ना अजून एक ब्लॉक असेल तर आपण टाकूया, आपण विचारूया.